आपल्या पार्टनरला, फिमेल पार्टनरला ऑर्गॅझमपर्यंत पोचवायचं असेल तर अ, पुरुषाने काय करायला हवं?
हं. त्या पुरुषांनी हे मनात पक्कं समजून घ्यावं, हे त्याचं कर्तव्य नाही आहे की मीच तिला तिच्या ऑर्गॅझमपर्यंत पोचवायचं.
हम्म.
ये जंग नहीं है जो आपको जीतना है ना, हे तिचा अनुभव आहे.
<laughs>
You are going to be the catalyst, you are going to be there, yet not be there is okay.
right.
कारण ही हे जर ॲटिट्यूड नसेल ना, मी काही करून तिला मी ऑर्गॅझम देणारच, मग केवढं प्रेशर रे. स्त्रीचं मन समजायला जिंदगी निकल जाती. उसका ऑर्गेज़म आपको समझना है, वो भी उस हिस्से का समझना है ज्याला तिनं पण नीट पाहिलेलं नाही आहे ओम. त्यामुळे त्या पुरुषांनी माझ्या मते तिला जास्त मोटिवेट करावं. How can she explore it on her own? त्यामध्ये त्या पुरुषांनी तिला हेल्प करावी. आणि ते करत असताना वन्स तुम्ही जेव्हा बघाल ना की तुमच्या पार्टनरला ते स्वतः करून कसं मिळतंय, only then it is always good for him to try. It's a team effort. ती अनॉटॉमी इतकी किचकट आहे ना. सपोज मंडेला you did आणि खूप सुंदर असं टेन ऑन टेनवाला ऑर्गॅझम आला, don't expect the same thing to happen on Tuesday. त्या स्त्रीला खूप चिडचिड होते, बापरे सगळं नीट चाललं होतं आता ते गेलं. कारण not necessary परत जरी त्यांनी सुरू केलं तर ते परत येईल. So orgasms are never destination which you want to achieve. You know it is an experience. You know these are the ways to reach there. You know I can reach there, but you should be mindful if you don't reach it, give up that day. म्हणजे त्या रात्री तो हट्ट नका ठेवू की आज तर मी ठरवलं होतं ना, मग डॉक्टरांनी सांगितलं होतं ना टॉय वापरायचं आणि ते करायचं, मग ते केलंच पाहिजे. मग इथं पिट्युटरी ग्लँड क्लोज झाला, त्यांनी त्याला क्रिया म्हणून पाहिली, प्रेमाच्या फॉर्ममध्ये करा म्हणते ना रे.
हम्म. बरोबर.
बळजबरीचं प्रेम बळजबरीचंच असतं ना.